नमस्कार, कोड टू एनहान्स लर्निंग आपल्यासाठी स्क्रॅचचा वापर करून संगणक विज्ञान आणि आजूबाजूच्या जगाशी संबंधित प्रकल्प तयार करण्यासाठी CL video मालिकेची निर्मिती करत आहे. या व्हिडीओ मालिकेद्वारे आम्ही तुम्हाला थंकेबल सारख्या प्लॅटफॉर्मद्वारे तुमचे स्वतःचे ॲप तयार करण्यास तुमची मदत करू. चला तर, माझे संगीत या पाठाच्या 9व्या भागात आपले स्वागत आहे. गेल्या भागात आपण रस्त्यावर गाडी कशी चालवायची ते पाहिले. तर या पाठाचा उद्देश विद्यार्थी स्टेजवर वाद्यासह संगीत तयार करतील असा आहे. म्हणून माझे संगीत पाहिल्याबरोबर तुम्हाला आजच्या या पाठात आपण काय शिकणार आहोत हे समजलेच असेल. जर तुम्हाला नवीन संगीत ऐकायला आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या पाठात आपण गिटार, ड्रम आणि झांज अशी वाद्य वाजवायला शिकू. चला तर मग प्रोजेक्टचा डेमो पाहूया. तर आज आपण एक संगीत खेळ बनवणार आहोत. त्या खेळात आपण गिटार, ड्रम आणि झांज अशी वाद्य वाजवूया. आता माझे संगीत अनुप्रयोग बनवण्याच्या काही संकल्पना समजून घेऊया. Nested loop. तर आता नेस्टेड लूप काय आहे ते पाहूया. तर नेस्टेड लूप म्हणजे लूपच्या आत लूप. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की टॅप स्लो ऑन बेंच याची पुनरावृत्ती 3 वेळा होत आहे. तर हा झाला एक लूप. तसेच टॅप फास्ट ऑन बेंच याची पुनरावृत्ती 6 वेळा होत आहे आणि हा पण एक लूप आहे. आणि हे दोन लूप एका लूपच्या आत आहे आणि तो लूप 3 वेळा रिपीट होत आहे. तर हा झाला नेस्टेड लूप. म्हणजेच हे दोन्ही लूप एका दुसऱ्याच लूपच्या आत आहे आणि तो लूप 3 वेळा पुनरावृत्ती होत आहे. तर हा नेस्टेड लूप आहे. म्हणजेच लूपच्या आत लूप असणे याला नेस्टेड लूप असे म्हणतात. मला आशा आहे की तुम्हाला नेस्टेड लूप म्हणजे काय आहे ते समजले असतील. तर आता पुढचा टप्पा बघूया. तर प्रकल्प समजून घेण्यासाठी आणि ते सोपे करण्यासाठी ॲब्स्ट्रॅक्शन करूया. तर पहिला प्रश्न आहे की स्टेजवर काय होणार? तर अप्लिकेशन वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी ड्रमसह भिन्न संगीत वाजवेल. तसेच स्टेज उपकरणे असे दिसतील की जणू काही ते आवाज काढत आहे. तर दुसरा प्रश्न आहे की स्टेजवर कोणते स्प्राईट आणि कोणत्या बॅकड्रॉपची आवश्यकता असेल? तर स्प्राईट, ड्रम आणि सॅम्बल या स्प्राईटची आवश्यकता आहे. चला तर स्प्राईट आणि बॅकड्रॉप स्टेजवर आणूया. स्क्रॅचवर आपण प्रोग्राम बनवण्यास सुरुवात करूया. तर सर्वप्रथम कॅटची स्प्राईट डिलीट करून स्प्राईटमध्ये जाऊन आपण म्युझिकमधून वाद्य निवडू शकतो. तर वाद्य स्प्राईट मी सर्वप्रथम ड्रम घेते.
नंतर परत स्प्राईटमध्ये जाऊन म्युझिकमधून ड्रम सॅम्पल स्प्राईट घेते. आता परत आणखी एक स्प्राईट म्हणून मी गिटार घेते. आता बॅकड्रॉपमध्ये जाऊन एक सिंपल बॅकड्रॉप घ्यायचा आहे, त्यासाठी मी ब्लू स्काय घेते. स्प्राईट एकत्र करायचे आहे, त्यासाठी मी ड्रम सॅम्पलमध्ये जाते आणि कॉस्ट्यूममध्ये जाऊन याला कॉपी करते. नंतर ड्रममध्ये जाऊन या स्प्राईटला ॲडजस्ट करते आणि ड्रम सॅम्पल स्प्राईटला इथे पेस्ट करते. आता हे स्प्राईट डिलीट करते. नंतर स्प्राईटमध्ये जाऊन आपल्याला या स्प्राईटचे 3 कॉस्ट्यूम बनवायचे आहेत, त्यासाठी मी डुप्लिकेट करते. पहिल्या कॉस्ट्यूममध्ये आपल्याला सिंपल कॉस्ट्यूम दाखवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या कॉस्ट्यूममध्ये आपल्याला ड्रम वाजवताना दाखवायचा आहे. तसेच तिसऱ्या कॉस्ट्यूममध्ये आपल्याला ड्रम सॅम्पल वाजवताना दाखवायचे आहे. तर आता आपण या प्रोजेक्टसाठी कोड बनवण्यास सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इव्हेंट्समध्ये जाऊन when space की प्रेस हा ब्लॉक घेते आणि इथे स्पेस की ऐवजी जेव्हा मी 1 नंबरची कीज दाबेल तेव्हा माझे वाद्य वाजेल. त्यानंतर कंट्रोलमध्ये जाऊन मी रिपीट हा ब्लॉक घेते आणि 10 ऐवजी 3 घेते. त्यानंतर परत कंट्रोलमधून मी रिपीट हा ब्लॉक घेते आणि इथे 10 ऐवजी 5 घेते, कारण जेव्हा माझा हा आतमधला रिपीट 5 वेळा वाद्य वाजवेल, 1 वेळा वाद्य वाजवेल. त्यानंतर मी looks switch costume to drum and drum sample B हा ब्लॉक घेते, कारण सेकंड कॉस्ट्यूममध्ये आपण ड्रम वाजवताना.
आहे. त्यानंतर म्युझिकमधून play drum to bass drum for 0.25 beats हा ब्लॉक घेते, कारण इथे जेव्हा switch costume to drum and drum cymbal B हा ब्लॉक दाखवेल, म्हणजे ड्रम वाजवताना दाखवेल, तेव्हा तिथून आवाज येण्यासाठी आपण play drum bass drum for 0.25 beats हा ब्लॉक घेतलेला आहे. त्यानंतर लुक्समध्ये जाऊन switch costume to drum and drum cymbal A हा ब्लॉक घ्यायचा आहे. आता इथे आपला हा रिपीट ब्लॉक पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आता परत लुक्समधून switch costume to drum and drum cymbal C हा ब्लॉक आपल्याला घ्यायचा आहे, कारण या कॉस्ट्यूममध्ये आपण ड्रम सॅम्बल वाजवताना दाखविलेले आहे, त्यामुळे आपण हा ब्लॉक घेतला आहे. आता आपण म्युझिकमध्ये जाऊन परत play drum 4 crash cymbal for 0.5 beats हा ब्लॉक घेऊया. त्यानंतर परत लुक्समध्ये जाऊन switch costume to drum and drum cymbal A हा ब्लॉक घ्यायचा आहे. आता इथे आपला तर चला तर आता बघूया की आपले वाद्य कशा प्रकारे वाजत आहे. ती मी 1 नंबरची की प्रेस करणार. इथे आपला कोड पूर्ण झालेला आहे. तर मी आशा करते की तुम्हाला हा कोड समजलेला असेल. तर आता आपण या संदर्भात काही प्रश्न बघूया. स्प्राईट खालील प्रतिमेतील प्रोग्रामसह काय करेल? तर पर्याय अ, एक की दाबल्यावर sprite costume drum bass B वर स्विच करेल, स्नेअर ड्रम 1 0 बीटसाठी प्ले करेल आणि कॉस्ट्यूम ड्रम बास ए वर 5 वेळा स्विच करेल. नंतर कॉस्ट्यूम ड्रम बास सी वर स्विच करेल आणि क्रॅश सॅम्बल 0.5 बीटसाठी प्ले करेल आणि कॉस्ट्यूम ड्रम बास ए वर स्विच करेल. सर्व इन्स्ट्रक्शन 3 वेळा रिपीट केल्या जातील.
पर्याय बी, एक की दाबल्यावर स्प्राईट कॉस्ट्यूम ड्रम बास बी वर स्विच करेल आणि 0 बीटसाठी स्नेअर ड्रम 1 प्ले करेल आणि कॉस्ट्यूम ड्रम बास अ वर 3 वेळा स्विच करेल आणि नंतर कॉस्ट्यूम ड्रम बास सी वर स्विच करेल आणि क्रॅश सॅम्बल 4 0.5 बीटसाठी प्ले करेल आणि कॉस्ट्यूम ड्रम बास ए वर स्विच करेल 5 वेळा. पर्याय क, एक की दाबल्यावर स्प्राईट कॉस्ट्यूम ड्रम बास बी वर स्विच करेल आणि स्नेअर ड्रम 1 0 बीटसाठी प्ले करेल आणि कॉस्ट्यूम ड्रम बास ए वर 5 वेळा स्विच करेल आणि नंतर कॉस्ट्यूम ड्रम बास सी आणि क्रॅश सॅम्बल 4 0.5 बीटसाठी प्ले करेल आणि कॉस्ट्यूम ड्रम बास ए वर 5 वेळा स्विच करेल. पर्याय ड, अ की दाबल्यावर स्प्राईट कॉस्ट्यूम ड्रम बास बी वर स्विच करेल आणि 0 बीटसाठी स्नेअर ड्रम 1 प्ले करेल आणि कॉस्ट्यूम ड्रम बास ए वर 5 वेळा स्विच करेल आणि नंतर कॉस्ट्यूम ड्रम बास सी वर स्विच करेल आणि क्रॅश सॅम्बल 4 0.5 बीटसाठी प्ले करेल. त्यानंतर कॉस्ट्यूम ड्रम बास ए 5 वेळा स्विच करेल. तर पर्याय अ, 1 की दाबल्यावर स्प्राईट कॉस्ट्यूम ड्रम बास करेल आणि स्नेअर ड्रम 1 0 बीटसाठी प्ले करेल आणि कॉस्ट्यूम ड्रम बास ए वर 5 वेळा स्विच करेल. नंतर कॉस्ट्यूम ड्रम बास सी वर स्विच करेल आणि क्रॅश सॅम्बल 4 0.5 बीटसाठी प्ले करेल आणि कॉस्ट्यूम ड्रम बास ए वर स्विच करेल. सर्व इन्स्ट्रक्शन 3 वेळा रिपीट केल्या जातील. तर हा पर्याय योग्य आहे. प्रश्न दुसरा, आपल्याला एक प्रोजेक्ट बनवायचा आहे जिथे एक की दाबल्यावर स्नेअर ड्रम वाजवेल, एक 2 वेळा आणि 4 1 वेळा वाजवेल आणि या सर्व सूचना 3 वेळा पुन्हा होतील. यासाठी खाली दिलेल्या सूचना चालतील का? तर याचे उत्तर आहे नाही, कारण या प्रोग्राममध्ये ड्रम 1 2 वेळा आणि क्रॅश सॅम्बल 4 3 वेळा प्ले होईल. हे उत्तर चुकीचे आहे. इथे थांबण्या अगोदर आपण काही प्रश्न बघूया. तर आज आपण काय केले? तर आज आपण स्क्रॅचवर कोडचा वापर करून काही वाद्य वाजविले. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की तुम्हाला सर्वात जास्त आवडलेली एक गोष्ट कोणती आहे? तर आज आम्हाला नवीन संगीत बनवायला आवडले. तिसरा प्रश्न असा आहे की तुम्ही आज काय शिकलात? तर आज स्क्रॅचवर कोडचा वापर करून वाद्य वाजवण्यास शिकलो. तसेच आम्ही नेस्टेड लूप आणि लूप ते पण शिकलो. तर इथे माझे संगीत हा पाठ संपलेला आहे. तर मी आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.